सर्व <clears throat> अभियोग्यताधारक शिक्षक मित्रांना, भावी शिक्षक मित्रांना माझा नमस्कार. आज खास तुमच्यासाठी यूट्यूब लाईव्ह आलेलो आहोत. मागच्या गेल्या वर्षी <clears throat> अभियोग्यता परीक्षा ज्यावेळेस झाली, टेटची चाचणी झाली, त्यावेळेस 2 ते 3 यूट्यूब लाईव्हचे व्हिडिओ घेतले होते. परंतु खूप जणांनी सांगितलं की तुम्ही खूप निगेटिव्ह बोलताय वगैरे वगैरे, लवकर भरती होईल. तर एक वर्ष उलटला, अजून भरती झालेली नाही आहे पूर्ण. तर आमचे जे अनुभव होते ते अनुभव आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत होतो. ठीक आहे. आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे, आजचा जो व्हिडिओ आहे त्याचा जो मुख्य विषय आहे की जे उमेदवार महाराष्ट्रात, अख्ख्या महाराष्ट्रातून आहेत व ज्यांना असं वाटतं की रयत शिक्षण संस्थेमध्ये यावं का, किंवा रयत शिक्षण संस्था कामं करण्यासाठी कसं राहील, रयत शिक्षण संस्थेमध्ये आल्यानंतर काही प्रॉब्लेम, तर या सर्व बाबीची माहिती सर्वप्रथम मी या टेटबद्दलचे जे काही तुमचे प्रश्न असतील, <clears throat> TET परीक्षा असेल, प्रेफरन्स देणं असेल, पसंतीक्रम नोंदवणे असेल, ते इतर सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या यूट्यूब लाईव्हमध्ये देणार आहे. त्यामुळे कोणीही फोन करू नये, कारण काय होतं आहे, सध्या मी शाळेमध्ये आहे, संध्याकाळी 7पर्यंत मी शाळेमध्ये असतो. आमची नाईट स्टडी चालू आहे. प्रत्येक तासाला मला कमीत कमी 5 ते 6 फोन येत आहेत. म्हणजे प्रत्येक जे तास असतं, घड्याळी तासिका असते शाळेतली, त्या प्रत्येक तासाला 5 ते 6 जणांचे फोन येत आहेत. त्यामुळे प्रत्येकांचा फोन रिसीव्ह करणे मला शक्य नाही आहे. त्यामुळे सर्वांना एकदाच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला <clears throat> तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देत आहे. ठीक आहे. तर पहिल्यांदा सुरू करूया रयत शिक्षण संस्थेमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या कार्यक्षेत्राबाहेरील उमेदवारांनी यावे का नाही. आता पहिल्यांदा रयत शिक्षण संस्थेचं कार्यक्षेत्र याची व्याख्या बघूया. तर रयत शिक्षण संस्थाचा विस्तार जो आहे तो महाराष्ट्र राज्यामध्ये 15 जिल्ह्यामध्ये विस्तार आहे. एकूण 15 जिल्ह्यामध्ये रयत आहे. त्याचबरोबर कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा रयतच्या काही शाखा आहेत. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, रयतची जवळपास 808 जागेंची ॲड रयत शिक्षण संस्थेनं दिलेली आहे. 808, त्यामध्ये 1 ते 5च्या कमी जागा आहेत आणि 11वी 12वीच्या जागा कमी आहेत.
मोदी सरकार की guarantee, assured income.
त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगतो, नंतर सांगेन कारण 11वी 12वीच्या जागा ह्यावेळेस कमी का आल्या ते. ठीक आहे. तर रयतच्या आपल्या ज्या जागा आहेत ते 1 ते 5च्या जागा आहेत, त्यानंतर 6 ते 8च्या आहेत. 6 ते 8च्या जागा मॅथ्स, सायन्स, इतिहास, भूगोल, लँग्वेज या सर्व विषयांच्या जागा आलेल्या आहेत. 9वी 10वीच्या जागा मागच्या 2017च्या भरतीच्या तुलनेमध्ये या भरतीमध्ये रयतनं कमी दिलेल्या आहेत, कारण मागच्या भरतीमध्ये जास्तीत जास्त उमेदवार जे आहेत ते 9वी 10वीला रयतनं भरले होते आणि 11वी 12वीच्या खूप कमी जागा यावर्षी रयतनं भरतीमध्ये दिलेल्या आहेत. त्याचं कारण की रयत शिक्षण संस्थेमध्ये जे लमसम काम करायचे, जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करायचे, त्यांनी पिटिशन दाखल केली होती उच्च न्यायालयामध्ये आणि त्या पिटिशनचा निकाल आलेल्या त्यांना घ्यायला सांगितले, त्यामुळे त्यांच्या जागा फ्रीज केलेली आहेत. त्यामुळं जे ज्युनियर कॉलेज आहे तर ज्युनियर कॉलेजच्या जागा कमी आपल्याला दिसतात. ठीक आहे. हां, रयतचं बदलीचं कसं काय असतं ते पण सांगणार आहे. रयतचं बदली परिपत्रक आहे, बदलीचं धोरण गेल्या वर्षी रयतचे जे सध्याचे चेअरमन आहेत चंद्रकांत दळवी, IAS अधिकारी आहेत ते माजी, तर त्यांनी बदली धोरण ठरवलेले आहे. ते बदली धोरणाविषयी पण मी सांगणार आहे, शेवटपर्यंत राहा. मी सुरुवात करतोय. लक्षात घ्या, रयत शिक्षण संस्थेचं कार्यक्षेत्र म्हणजे काय, तर 15 जिल्ह्यामध्ये रयतच्या शाखा आहेत. 15 जिल्हे कोणते, तर नाशिक, अहमदनगर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोकणपट्टा, हां, ठाणे, नंदुरबार, नंदुरबारला पण आहेत, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो पश्चिम महाराष्ट्राचा पट्टा आहे या पट्ट्यामध्ये रयतच्या शाखा आहेत. ठीक आहे. मग <clears throat> रयतच्या टोटल शाखा 739 आहेत, त्यामध्ये 438 माध्यमिक हायस्कूल आहेत, माध्यमिक शाळा आहेत 438 माध्यमिक शाळा आहेत ज्या 5वी ते 10वी आहेत. त्यानंतर 42 प्राथमिक शाळा आहेत, 80 वसतिगृह आहेत, 8 आश्रमशाळा आहेत, 6 इंग्लिश मिडियम शाळा आहेत अनुदानित, 26 कन्या विद्यालय आहेत, गर्ल्स हायस्कूल आहेत 26. ठीक आहे. त्यानंतर कर्मचारी जे आहेत रयतमध्ये आता सध्या कार्यरत 16,172 कर्मचारी आहेत आणि विद्यार्थी संख्या सध्या रयतमध्ये विद्यार्थी संख्या ही 4,50,000 विद्यार्थी रयतमध्ये शिक्षण घेत आहेत. थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल की रयत शिक्षण संस्थेला पटाचा जास्त प्रॉब्लेम नाही आहे, परंतु गेल्या 10 वर्षात रयत शिक्षण संस्थेचा पटसुद्धा कमी कमी होत चाललेला आहे. त्यासाठी रयत शिक्षण संस्थेने बऱ्याच उपाययोजना केलेल्या आहेत पटवाढीसाठी, संस्था बऱ्याच उपाययोजना करत आहे. ठीक आहे. त्यानंतर रयतमध्ये काय, तर रयतमध्ये शिक्षण संस्थेमध्ये तुम्ही ज्यावेळेस शिक्षक म्हणून लागाल त्यावेळेस संस्थेचे चालक किंवा संस्थेचे अध्यक्ष, संस्थेचे सचिव हे तुमचे बॉस नसणार आहेत. तुमचे बॉस कोण असतील, तुम्ही ज्या हायस्कूलमध्ये, ज्या शाळेमध्ये तुम्ही शिक्षक आहात त्या शाळेचे मुख्याध्यापक तुमचे बॉस असतील. म्हणजे सर्वाधिक अधिकार जे रयतमध्ये आहेत, पॉवर ऑफ ॲटर्नी जी रयतमध्ये आहे ती मुख्याध्यापक लोकांना आहे. म्हणजे मुख्याध्यापक लोकांनी तक्रार केली तर तुमची बदलीसुद्धा होऊ शकते. ठीक आहे. तर सर्व पॉवर ऑफ ॲटर्नी जे आहे ते रयतमध्ये मुख्याध्यापक लोकांना आहे. ठीक आहे. त्यानंतर जे रयत शिक्षण संस्थेच्या शाळा आहेत त्या शाळेचं नियंत्रण करण्यासाठी, कारभार नियंत्रण करणे, क्वालिटी मेंटेन करणे, यासाठी रयतमध्ये 5 विभाग तयार केलेले आहेत. 5 विभाग कसे आणि कोणते ते पण सांगतो. मध्य विभाग आहे सातारा आणि सोलापूर जिल्ह्याचा, उत्तर विभागामध्ये आहे नगर जिल्हा, अहमदनगर, बीड, नाशिक जिल्हा, पश्चिम विभागमध्ये आहे पुणे जिल्हा आणि <clears throat> रायगड विभागामध्ये आहे मुंबई, ठाणे, पालघर हे जिल्हे आणि दक्षिण विभागामध्ये सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर हे जिल्हे आहेत. ठीक आहे. त्या प्रत्येक विभाग, 5 विभागाला विभागीय अधिकारी आहेत. आपल्या ज्या रयतमध्ये जे शिक्षक आहेत, जे सेवक आहेत, त्या सेवकांच्या काही संदर्भात विभागीय अधिकाऱ्यांची मान्यता घ्यावी लागते. म्हणजे एखादी फॉर एक्झाम्पल बदली असेल किंवा एखाद्या रयतच्या शिक्षकाला आपली पात्रता वाढवायची असेल किंवा दीर्घ रजेवर जायचं असेल, किरकोळ रजेवर तुम्हाला मुख्याध्यापक पाठवतात, परंतु काही वेळेस तुम्हाला जर दीर्घ रजेवर जायचं असेल तर तुम्हाला विभागीय कार्यालयाची मान्यता घ्यावी लागते. ती एक प्रोसेस आहे, बाय प्रोसेस ते चालतं, त्यात काही किचकट काही नाही, अवघड काही नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर रयत शिक्षण संस्थेमध्ये निर्णय कोण घेतं सर? म्हणजे रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तुम्हाला माहितीच असतील, शरद पवार रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहेत. तर निर्णय घेण्यासाठी रयत शिक्षण संस्थेमध्ये 25-30 लोकांची मॅनेजिंग काउन्सिल आहे. रयत शिक्षण संस्थेमध्ये 30 लोकांची मॅनेजिंग काउन्सिल आहे. तर 30 लोकांमध्ये कोण कोण आहेत? तर माननीय चंद्रकांत दळवी रिटायर IAS हे चेअरमन आहेत, ॲडव्होकेट भगीरथ शिंदे हे व्हाईस चेअरमन आहेत. ठीक आहे. त्यानंतर बरेच नामदार लोकप्रतिनिधीसुद्धा या मॅनेजिंग काउन्सिलमध्ये आहेत, बरेच शिक्षणतज्ज्ञसुद्धा या मॅनेजिंग काउन्सिलमध्ये आहेत, बरेच जे रयतचे कर्मचारी आहेत ज्यांनी चांगलं काम केले त्यांना लाईफ वर्कर, लाईफ मेंबर अशी पद दिलं जातं, पदाधिकारी केलं जातं, ते पदाधिकारीसुद्धा या मॅनेजिंग काउन्सिलमध्ये असतात. आणि रयत शिक्षण संस्थेसंदर्भात जे काही धोरणात्मक निर्णय असतील ते रयत शिक्षण संस्थेची मॅनेजिंग काउन्सिल घेत असते. ठीक आहे. त्यामुळं असं काही नाही आहे की कुणाच्या एखाद्याच्या मनात आलं आणि रयत बदलून दिले, असं काही नाही आहे. 30 जणांची मॅनेजिंग काउन्सिल आहे, त्या मॅनेजिंग काउन्सिलमध्ये निर्णय होत असतात. हां, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण रयतमध्ये शिक्षण सेवक म्हणून लागलो, शिक्षण सेवक म्हणून लागल्यानंतर आपण ज्यावेळेस नियमित होऊ, म्हणजे आपलं शिक्षण सेवक संपेल त्यावेळेस नियमितची ऑर्डर येण्यासाठी आपल्या मॅनेजिंग काउन्सिलचा ठराव लागतो. ठीक आहे, येते लक्षामध्ये? हां, तर रयत शिक्षण संस्था विथ इंटरव्ह्यूला टाकायची का विदाउट इंटरव्ह्यूला टाकायची हा निर्णयसुद्धा कोण घेतलेला असणार आहे? मॅनेजिंग काउन्सिलने घेतलेला असणार आहे. हां, जे धोरणात्मक निर्णय आहे ते मॅनेजिंग काउन्सिल घेतले जातात. तुमचे काही प्रश्न असेल तर चॅटबॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. चॅटबॉक्स ओपन केलेला आहे, त्याचे उत्तर मी शेवटी देणार आहे. ठीक आहे. <coughs> त्यानंतर रयत शिक्षण संस्थेमध्ये बदली प्रक्रिया कशी आहे, जो महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे बदली प्रक्रिया. तर याच्या अगोदर 2023च्या अगोदर रयत शिक्षण संस्थेमध्ये बदली प्रक्रिया कशी होती की एका ठिकाणी जर एखादा शिक्षक कर्मचारी एखाद्या शाळेमध्ये लागला आणि जर तो सोयीनं असेल, म्हणजे त्याच्या जवळचं गाव असेल वगैरे वगैरे असेल, त्याच्या संबंधी काही तक्रार नसेल, म्हणजे पालकांची काही तक्रार नसेल किंवा ज्या शाळेच्या स्कूल कमिटीची काही तक्रार नसेल, मुख्याध्यापकाची तक्रार नसेल, तर तो शिक्षक रयतमध्ये त्या शाळेमध्ये 18 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्षसुद्धा राहू शकत होता. म्हणजे अशा पण काही शिक्षक आहेत जे रयतमध्ये एका शाळेमध्ये रिटायर झाले, ज्याची काही तक्रार नाही आहे, पालकांची काही तक्रार नाही आहे, स्कूल कमिटीची टीचिंगबद्दल काही तक्रार नाही आहे किंवा कोणतं गैरवर्तन नाही आहे, हां, गैरवर्तन नाही आहे, तर अशा लोकांची बदली केली जात नव्हती.
परंतु झालं काय की रयतमध्ये फक्त या 15 जिल्ह्याचे शिक्षक नाही आहेत, तर विदर्भ, मराठवाडा या जिल्ह्यातून पण बरेच शिक्षक येतात. मग आता बघा, तुम्हाला रयतचे मी कार्यक्षेत्र सांगितले. जो उत्तर विभाग आहे, उत्तर विभागामध्ये नगर जिल्हा आणि नाशिक जिल्हा, बीड जिल्हा आहे. या विभागासाठी रेस असते, खूप रेस असते. म्हणजे सर्व जास्तीत जास्त शिक्षकांना उत्तर विभागामध्ये नोकरी करायची असते आणि त्यांच्या घरापासून जवळची शाळा त्यांना हवी असते. कोपरगाव साईड असेल, श्रीगोंदा साईड असेल, हां, किंवा नाशिकमध्ये नाशिकचे येवला बॉर्डर असेल, ठीक आहे. तर विदर्भातले जे सगळे लोक, विदर्भ असेल, खानदेश असेल, हे सगळं उत्तर विभाग मागतात. परंतु काय होतं, रिक्त जागा नसतील किंवा प्रत्येक शाळेच्या रिक्त जागेमध्ये मेंटेन ठेवावं लागतं, त्यामुळं त्यांना उत्तर विभागात बदली लवकर मिळायची नाही. मग अशा ठिकाणी काय व्हायचं, बऱ्याच ठिकाणी एखादा रयत सेवक एकाच शाळेत थांबायचा, त्यामुळं त्याची बदली व्हायची नाही. पण जे गरजू आहेत त्यांना जागा ती मिळायची नाही. त्यासाठी रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी, रिटायर IAS, यांनी गेल्या वर्षी एक बदली नियमावली आणली, एक परिपत्रक काढलं. ते परिपत्रक आपल्या टेट प्रिपरेशन ग्रुपवर पण मी टाकेन. त्या बदली नियमावलीनुसार जर तुम्हाला रयत शिक्षण संस्थेच्या एखाद्या शाळेमध्ये 8 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला असेल तर तुमची बदली तालुक्याच्या बाहेर केली जाईल. हां, तुमची विनंती बदलीसुद्धा होईल. हां, तुमची जर तुम्हाला 8 वर्ष झाले तर तुम्हाला विनंती बदलीसुद्धा करता येईल. फॉर एक्झाम्पल, मी लातूरचा आहे, ॲक्च्युली मी खरंच लातूरचा आहे. मला रयतमध्ये सगळ्यात जवळची शाखा कोणती आहे, तर सोलापूरची रावजी सखाराम ही जी रयतची शाळा आहे, जी मला माझ्या हां, काही केसमध्ये अपवादात्मक केस दिलेले आहेत, ज्या बदली धोरणाच्या परिपत्रकामध्ये सर्व अपवादात्मक केस पण आहेत. जर असेल तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर ते सुद्धा बदली परिपत्रकाच्या धोरणामध्ये उल्लेख केलेले आहेत. त्यानुसार तुम्हाला लवकरसुद्धा बदली होऊ शकते. पण सर्वसामान्यपणे तुम्हाला बदली होण्यासाठी 8 वर्षाचा कालावधी लागतो. 8 वर्षानंतर तुम्हाला त्या तालुक्याच्या बाहेरच्या तालुक्यात तुमची बदली केली जाते. ही बदली नियमावली रयतनं बनवलेली आहे. ठीक आहे, तर बदली नियमावलीचा प्रश्न झाला. त्यानंतर रयतमध्ये महत्त्वाचं काय, तर रयतमध्ये 10वीचा निकाल असेल किंवा स्पर्धा परीक्षेचा निकाल असेल. स्पर्धा परीक्षा म्हणजे कोणत्या, तर शालेय स्पर्धा परीक्षा. त्यामध्ये 5वी स्कॉलरशिप असेल, 8वी स्कॉलरशिप असेल, रयत शिक्षण संस्थेची RTS परीक्षा असते 7वीसाठी आणि रयत संस्थेची 9वीसाठी रयत ऑलिम्पियाड परीक्षा असते, 8वीला 8वी स्कॉलरशिप आहे, NMMS परीक्षा आहे. या परीक्षेच्या निकालावर खूप भर दिला जातो. तुम्हाला ते शिक्षक म्हणून काय विचारतील, तर तुम्हाला ते स्पर्धा परीक्षेचा निकाल किती लागला, तुमच्या विषयामध्ये किती मार्क पडले हे विचारतील. तुमच्या विषयामध्ये 10वीमध्ये मुलांना किती मार्क पडले, किती विद्यार्थी पास झाले, 100% विषयाचा निकाल लागला का, शाळेचा 100% निकाल लागला का, तुमच्या विषयामध्ये 90पेक्षा जास्त मार्क किती मुलांना पडले, अशा पद्धतीनं शिक्षकांचं मूल्यमापन यामध्ये केलं जातं. त्यामध्ये जे शिक्षक स्पर्धा परीक्षेसाठी चांगलं काम करतात, झोकून देऊन काम करतात, त्यांना चांगलं नाव पण होतं. काही शिक्षक संस्थेसाठी झटतात, संस्था वाढवायचा प्रयत्न करतात, तर त्यांनासुद्धा त्यांचं नाव होतं, पुरस्कारसुद्धा दिले जातात. त्यांच्यासाठी लाईफ वर्कर, लाईफ मेंबर अशी पदंसुद्धा आहेत. जे चांगलं काम करतात त्यांना लाईफ वर्कर केलं जातं. लाईफ वर्कर म्हणजे आजीव सदस्य, लाईफ मेंबर म्हणजे आजीव सदस्य. रयत संस्थेचा आजीव सदस्यसुद्धा त्यांना केलं जातं जर चांगलं काम केलं असेल तर. ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रयतमध्ये एकही रुपया द्यावा लागत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट, रयत शिक्षण संस्थेमध्ये पवित्र पोर्टल येताना एकही रुपया द्यावा लागत नाही. No donation. तुम्हाला नियुक्तीसाठी डोनेशन द्यावं लागणार नाही. नियमित म्हणजे शिक्षण सेवा संपल्यानंतर नियमित ऑर्डर मिळवण्यासाठी सुद्धा तुम्हाला कोणतंही डोनेशन द्यावं लागणार नाही. तुम्हाला प्रमोशन मिळत असेल, सुपरवायझर, मुख्याध्यापक किंवा तुमची जी सिनियरिटी आहे ती नियमानुसारच लागणार. तुम्ही मुख्याध्यापक होऊ शकता, तुम्ही नियमानुसार सुपरवायझर होऊ शकता. तुम्हाला सुपरवायझर किंवा मुख्याध्यापक या प्रमोशनपासून वंचित केलं जाणार नाही. त्यानंतर तुम्हाला वेतन श्रेणी असेल, म्हणजे 12 वर्षाला वरिष्ठ वेतन श्रेणी असते, 24 वर्षाला निवड श्रेणी असते. अशा निवड श्रेणी देण्यासाठी किंवा तुमच्या वेतनवाढीसाठी कोणताही रुपया मागितला जात नाही. ही सर्वात महत्त्वाची आणि जमेची बाब आहे. बघा मी काय सांगतोय, तर रयतमध्ये कोणताही रुपया मागितला जात नाही. हां, म्हणजे इतर ज्या खाजगी संस्था आहेत, ज्या स्थानिक लोकल संस्था आहेत, त्या संस्थेमध्ये बऱ्याच प्रत्येक गोष्टीसाठी पैसा मागायची पद्धत आहे. हां, संस्था चालकाच्या मुलाचा वाढदिवस आला, द्या एका महिन्याचे पगार. हां, शाळेमध्ये एक खोली बांधायची, द्या एका महिन्याचा पगार. मुलांच्या ज्या खाजगी संस्था सांगतोय मी, मुलांचा जाण्याचा खर्च करायचा आहे, मुलांना दप्तर द्यायचे, मुलांना पुस्तक द्यायचे, द्या तुमच्या एका महिन्याचा पगार. असे जे इतर संस्थेमध्ये पैसे मागितले जातात तसे पैसे रयतमध्ये द्यावे लागत नाहीत. रयतच्या शाळा वेल डेव्हलप्ड शाळा आहेत. मी आजचा जो व्हिडिओ करतोय तो आमच्या शाळेच्या ऑफिसमधून व्हिडिओ करतोय. तुम्हाला आमच्या शाळेचं ऑफिस बघा, तुम्हाला दिसेल एकदम डेव्हलप्ड. रयतची शाळा एकदम डेव्हलप्ड आहे, त्यामुळे रयतला कोणत्याही पैशाची अपेक्षा नाही आहे. रयतला फक्त क्वालिटीचे लोक, मेरिट बेसचे लोक लागतात. इकडे बघा, हे आमच्या संस्थेचं कार्यालय आहे आमच्या शाळेचं, एकदम डेव्हलप्ड आहे. त्यामुळं रयत शिक्षण संस्थेकडून तुमच्या कोणत्याही पक्षाची अपेक्षा, पैशाची अपेक्षा केली जात नाही. परंतु महत्त्वाचं पण सांगतो, म्हणजे पैसे द्यावे लागत नाहीत, हा विषय क्लिअर झाला. ओनली भरती मेरिटनुसार होते, हा पण विषय क्लिअर झाला. परंतु एक आपण संस्थेचे कर्मचारी म्हणून कर्मवीर अण्णांनी ही संस्था मोठी केली. ही संस्था मोठी करत असताना लोकांकडून देणगी गोळा करून, लोकांच्या देणगीवर असेल किंवा मेहनत घेऊन ही संस्था विस्तार केला. ती संस्था 100 वर्षापासून चालत आहे आणि एवढी मोठी संस्था चालवायची म्हणजे 16,000 कर्मचारी, 4 लाख, 4.5 लाख विद्यार्थी, 739 शाखा, एवढी मोठी संस्था चालवायची म्हणजे काहीतरी निधी लागतो, पैसा लागतो. त्यासाठी रयत सेवक जे रयतचे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून दर महिन्याला 1% निधी कृतज्ञता निधी, संस्थेबद्दल कृतज्ञता निधीमधून घेतला जातो. कंपल्सरी नाही. ज्याला देऊ वाटत नाहीत ते देत नाहीत.
ज्याला देऊ वाटत नाही ते देत पण नाहीत, पण 1% निधी जवळपास 99% जण देतात. 1% म्हणजे किती होतो? फॉर एक्झाम्पल, माझा पगार 60,000 महिना आहे, माझा पगार 60,000 महिना आहे, तर माझा 60,000 महिना पगाराचा 1% म्हणजे 600 रुपये महिन्याला आम्ही संस्थेला देतो. किंवा माझा वार्षिक पगार किती आहे? 7.5 लाख रुपये आहे, तर वार्षिकचे 7,500 माझ्या संस्थेला जातात निधी म्हणून. जे इतर संस्थेचा जर विचार केला, तुम्ही बाहेर डोनेशन किती देता? 20 लाख, 30 लाख, 15 लाख, त्या डोनेशनचा जर विचार केला तर अत्यंत कमी आहे. अख्ख्या सर्व्हिसमध्ये तुमचे किती पैसे जातील रयतकडे? अख्ख्या सर्व्हिसमध्ये तुमचे कमीत कमी 4 ते 5 लाख रयतकडे जातील, ते बी महिन्याचं महिन्याला, step by step, step by step, असे एकदाच नाहीत. त्यामुळे इतर कोणताही पैसा रयतमध्ये द्यावा लागत नाही. फक्त रयतमध्ये कृतज्ञता निधी देतात, ते पण कंपल्सरी नाही. ज्याला देऊ वाटत नाही ते देत नाहीत. पण 99% जण कृतज्ञता निधी रयतमध्ये दिला जातो, जो पगाराच्या 1% असतो. ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे रयत शिक्षण संस्था ही सर्वात मोठी संस्था आहे. त्यामुळे राज्य शासन कोणताही एखादा प्रोजेक्ट राबवताना पहिल्यांदा तो प्रोजेक्ट रयतमध्ये राबवला जातो आणि तो प्रोजेक्ट जर यशस्वी झाला तर अख्ख्या राज्यात अवलंबला जातो. रयतमध्ये जे शिक्षक आहेत ते शासनाच्या वेगवेगळ्या विशेष समित्या असतील त्यामध्ये सुद्धा काम करतात. ठीक आहे. आता एक प्रश्न आलेला आहे धोटे सरांचा की तुमचे प्रश्न घेतोय आता मी. रयतबद्दल माझं सांगणं झालेलं आहे. हां, अजून एक मुद्दा महत्त्वाचा राहिला म्हणजे जे विद्यार्थी हा व्हिडिओ पाहणारे जे उमेदवार आहेत, जे विदर्भातून आहेत, जे मराठवाड्यातून आहेत, जे खानदेशातून आहेत, त्या उमेदवारांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये प्रेफरन्स द्यावा का? जर तुमची पूर्ण सर्व्हिस म्हणजे काय, तुमची 25 वर्ष 30 वर्ष जी काही सर्व्हिस असेल ती सर्व्हिस रयत शिक्षण संस्थेच्या 15 जिल्ह्यामध्ये काढण्याची तयारी असेल किंवा जर तुमची आयुष्यभर नोकरी बाहेर जिल्ह्यात करायची तयारी असेल तर रयतमध्ये या. जे उमेदवार रयत जिल्ह्याच्या 15 जिल्ह्यातले आहेत त्यांना तर चांगलं आहे, त्यांना त्यांच्या जिल्ह्यामध्ये कधी ना कधी बदली होऊन मिळणारच आहे, मिळून जाईल तुम्हाला. म्हणजे समजा सातारा जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, या जिल्ह्यातले जे उमेदवार आहेत जे रयतमध्ये लागतील त्यांना कधी ना कधी त्यांच्या जिल्ह्यातल्या त्यांच्या घराजवळच्या शाखा मिळतील. परंतु मी लातूरचा आहे, लातूर जिल्ह्यामध्ये रयत शिक्षण संस्थेची एकही शाखा नाही आहे. लातूर जिल्ह्यापासून सर्वात जवळची रयतमध्ये शाखा म्हणजे सोलापूरची शाखा. मग ती शाखा मला लगेच मिळेल का? तर लगेच नाही मिळणार. तर तुम्हाला काही दिवस थांबावं लागेल, वाट बघावं लागेल. तुमची बदली झाली तर तुमची बदली सोयीनं सुद्धा होऊ शकते, पण तुमच्या जिल्ह्यात रयतची शाखा नाही, तुम्हाला अख्खी सर्व्हिस बाहेर जिल्ह्यात करावी लागणार आहे. जर त्याची मानसिक तयारी असेल तर तुम्ही रयतमध्ये नक्की या. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे <clears throat> रयतमध्ये यायचं असेल तर तुम्हाला कामच करावं लागेल. तुम्हाला डुप्लिकेटपणा, बोगसपणा करलेला जमणार नाही, कारण तुम्हाला काम करायची तयारी असेल तर रयतमध्ये या. तुम्हाला वाटेल उगाच नोकरी करायचं आहे आणि नोकरी म्हणून नोकरी करायचं आहे, पगार उचलायचा आहे, असं असेल तर रयतमध्ये न आलेलं परवडलं, कारण इथं मॉनिटरिंग सिस्टीम आहे, तुम्हाला कामच करावं लागेल. ॲक्च्युली वर्क करायचं असेल, तुम्हाला स्पर्धा परीक्षेची आवड असेल, तुम्हाला टीचिंगविषयी आवड असेल, तुम्ही पॅशनेटली शिक्षक होऊ इच्छित असाल तर रयत तुम्हाला खूप चांगला आहे.
जर तुम्ही खरंच खरंच तुम्हाला नोकरी पाहिजे का तुमचं पॅशन आहे टीचिंग म्हणून, जर तुमचं पॅशन टीचिंग असेल, तुम्हाला मुलांची गुणवत्ता आणायची असेल तर त्यासाठी रयत खूप चांगलं आहे. जिल्हा परिषदपेक्षा, मनपापेक्षा रयतच्या शाळा खूप चांगल्या आहेत. विशेष म्हणजे रयतच्या ज्या शाळा आहेत त्या पुणे सिटीमध्ये सुद्धा आहेत. पुणे सिटीमध्ये रयतच्या 14 शाळा आहेत. पुणे सिटीतली सर्वात मोठी शाळा जी आहे ती रयतची आहे, साधना विद्यालय सर्वात मोठं विद्यालय जे रयतचं आहे. त्यामुळे तुम्हाला सिटीमध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा काम करण्याची रयतमध्ये संधी मिळते. त्यामुळे तुम्हाला गुणवत्ता आणायची असेल, एकदम हुशार विद्यार्थी पाहिजे असेल तर हुशार विद्यार्थी म्हणजे राज्यात पहिला येणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा तुम्हाला शिकवायला रयतमध्ये मिळतं. पण ते झेडपीमध्ये, मनपामध्ये मिळत नाही. झेडपीमध्ये ग्रामीण भागात जावं लागतं. ग्रामीण भागात झेडपी जर तुम्ही सहावी ते आठवीला ग्रामीण भागात राहायला लागलात तर तुम्ही काही त्या गावात राहणार नाही. तुम्ही काय करणार, जवळपासचा तालुक्याचं ठिकाण, जवळपासचं जिल्ह्याचं ठिकाण बघणार आणि तिथून तुम्ही अपडाऊन करणार. रयतमध्ये तसं नाही आहे. रयतमध्ये ज्या शाखा आहेत रयतच्या त्या मुख्यतः मोठ्या गावामध्ये व तालुक्याच्या व जिल्ह्याच्या ठिकाणी आहेत. त्यामुळे तुम्हाला त्याच ठिकाणी राहून म्हणजे अपडाऊनची गरज पडणार नाही. आता मी तालुक्याच्या ठिकाणी काम करतो तर मला अपडाऊनची गरज नाही, त्याच ठिकाणी राहतो, त्याच ठिकाणी काम करतो. हे एक वाचतं. झेडपीमध्ये गेलं तुम्ही काही गावात राहणार नाही. आता माझे वडील जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत, त्यामुळे झेडपीचा पण मला अनुभव आहे. मी माझ्या वडिलांसोबत 12 वर्ष जालना जिल्ह्यामध्ये राहिलो, एकदम ग्रामीण भागामध्ये, गावाखेडेगावात राहिलेलो आहे. माझे वडील जिल्हा परिषद शिक्षक आहेत. वडिलांच्या जवळपास 33 वर्ष सेवा झाली आहेत. वडील आता यावर्षी रिटायर होत आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदचा पण मला अनुभव आहे. जिल्हा परिषदमध्ये तुम्ही गेलात, पहिली ते पाचवीला गेलात तर तुम्हाला आयुष्यभर बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार शिकवावं लागेल. पण जर तुम्ही नववी दहावीला वरी आलात तर रयतमध्ये बदलत्या अभ्यासक्रमानुसार तुमचं नॉलेज अपडेट राहील, हे पण तुम्हाला शिकवायला मिळेल, याचा पण विचार करा. मग सर प्रेफरन्स जर कोणता प्रेफरन्स द्यायचा तर सांगतो, पहिल्यांदा 11वी 12वी द्या प्रेफरन्स, तुम्हाला 11वी 12वी द्या. ज्युनियर असेल ज्युनियरला प्रेफरन्स द्या, त्यानंतर नववी दहावी प्रेफरन्स द्या, त्यानंतर सहावी ते आठवी द्या, त्यानंतर पहिली ते पाचवी द्या. लक्षात घ्या, पगारामध्ये सुद्धा फरक आहे, पगारामध्ये सुद्धा फरक आहे. म्हणजे सहावी ते आठवीला पदवीधर स्केल मिळतो असं आता त्याला जर मिळेल भविष्यात मिळू शकतो, पण सध्या तरी पदवीधरचा स्केल मागच्या भरतीमध्ये सहावी ते आठवीमधल्या उमेदवारांना दिलेला नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे सहावी ते आठवी म्हणजे पहिली ते आठवी आणि नववी दहावी यांच्या पगारामध्ये कमीत कमी 12,000चा डिफरन्स आहे. पगारातला फरक लक्षात घ्या बरं का. म्हणजे सहावी ते आठवी जे पहिली ते आठवीला लागणार आहेत त्यांची स्टार्टिंग पगार सध्यानुसार 48,000 रुपये स्टार्टिंग पगार सुरू होते. जे नववी दहावी लागणार आहेत त्याची स्टार्टिंग पगार म्हणजे शिक्षणसेवक संपल्यानंतर जे पगार आहे सध्याच्या ह्याच्यानुसार 62,000 होते. म्हणजे एवढा फरक 10 ते 12 हजारचा फरक आहे. ज्युनियरला लागला तर फरक जास्त आहे. ज्युनियरचा स्केल S15 आहे, ज्युनियरला जास्त पगार आहे. ठीक आहे, त्यानंतर काय शैक्षणिक काम म्हणजे अशैक्षणिक काम ज्युनियरला कमी असतं. अशैक्षणिक कामाचा बोजा हा माध्यमिकला जास्त असतो. माध्यमिक शिक्षण अशैक्षणिक काम असतं. रयतमध्ये आलात किंवा झेडपीला गेलात, झेडपीच्या शाळेत गेलात तर बऱ्याच 1 ते 5ला तुम्ही झेडपीला गेलात तर झेडपीच्या बऱ्याचशा 1 ते 5 शाळा द्विशिक्षकी शाळा आहेत. द्विशिक्षकी, हां, तुम्ही गेले गेले तुम्हाला मुख्याध्यापकसुद्धा व्हावं लागतं. आता माझे काही मित्र आहेत जे रायगडमध्ये, रत्नागिरीमध्ये लागले, ते नवीन शिक्षक भरती पवित्र पडून लागले, डायरेक्ट मुख्याध्यापकच झाले. एक शिक्षकी शाळा, सगळ्याच कला कराव्या लागतात, सगळ्या 12 भानगडी नाचवाव्या लागतात, सगळंच करावं लागतं, पोषण आहार आलं, सगळं सगळं ॲक्टिव्हिटी करावी लागतात. पण रयतमध्ये तसं नाही आहे. रयतच्या शाळा मोठमोठ्या आहेत, कमीत कमी 10, 9, 8चा स्टाफ असतो. त्यामुळे तुमची कामाची जबाबदारी आहे ती विभागली जाते. ठीक आहे, त्यामुळे हे बेनिफिट पडतं. माध्यमिक शाळेमध्ये तुम्हाला स्टाफ मोठा असतो, स्टाफ मोठा असल्यामुळे तुमचं कामाची जबाबदारी आहे ती विभागली जाते. जिल्हा परिषदला गेलात तर जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला सगळं काम तुम्हीच करावं लागतं. 1 किंवा 2 शिक्षक असतात, सर्व कामं सगळे धुनी तुम्हाला धुवावे लागतात. ठीक आहे, त्यानंतर तुमचे प्रश्न घेतोय, बरेच प्रश्न आलेले आहेत. हां, तर रयतचं बदली धोरण मी सांगितलेलं आहे. मी कोल्हापूरचा आहे. रजत चौगुले म्हणतात की मला 135 स्कोर आहे, MSc B.Ed chemistry आहे, माझं कोल्हापूर जवळ होईल काय 9वी 10वी 11वी 12वी? रजत चौगुले, तुम्हाला जर कोल्हापूर जवळच्या संस्था आलेल्या असतील, 11वी 12वीच्या संस्था, माझ्या मते कोल्हापूर भागामध्ये कोणतीही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे झेडपीची 11वी 12वी नाही आहेत, 11वी 12वीच्या संस्था आल्या असतील तर तुमचं जवळ काम होईल, अन्यथा होणार नाही. ठीक आहे, पुढच्या फेजला 11वी 12वी केमिस्ट्रीच्या जागा येतील काय सर? काही सांगता येत नाही पुढच्या फेजचं. रयतमध्ये जे आहे ते रयतमध्ये पिटिशनर नॉन पिटिशनरची केस चालू आहे. त्या लोकांसाठी जे कंत्राटीवर काम केलेले आहेत, लमसम रयतमध्ये काम केले आहेत, त्या लोकांसाठी जागा राखीव ठेवलेल्या आहेत. पुढचं काही सांगता येत नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेतोय अक्षय धोटे यांचा. सर, ZP, MNP आणि NPमध्ये कोणती संस्था चांगली राहील? ZP, MNP आणि NPमध्ये म्हणजे जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिका याच्यामध्ये तुमच्या गावापासून जी जवळ असेल ती संस्था चांगली राहील. ठीक आहे, पुढे सर मला EWSमधून CTET second paper 85 mark होते, 90 मार्क पास आउट होते, पण नंतर GRनुसार 5% हा मिळेल, रिलॅक्सेशन मिळेल. ओके, हां, पुढे सर मला 125 मार्क OBC. Okay, ठीक आहे, असू द्या, तुमचे काही प्रश्न आहे, बाकीचे काही नाहीत. तर आपला जो मुख्य विषय होता तो विषय संपलेला आहे. संस्कृतसाठी रयतमध्ये कुठे सीट आहेत कळेल का? तसं मला सांगता येणार नाही, पण रयतमध्ये संस्कृतसाठी जागा आहेत. ओके, रयत शिक्षण संस्थेमध्ये संस्कृत विषयासाठी जागा आहेत.
कुठे सीट असू शकतात? ज्या मोठ्या शाळा आहेत ना, मोठ्या, त्या मोठ्या शाळेमध्ये जागा आहेत संस्कृतसाठी. म्हणजे सातारा असेल, साताऱ्यामध्ये कल्याणी असेल, सयाजी असेल, हे विद्यालय आहेत. पुण्यामध्ये साधना असेल किंवा वडगावला एक शाळा आहे पुण्यामध्ये रयतची, तिथे असेल. दहिवडीमध्ये रयतच्या दोन शाळा आहेत, कन्या आणि बॉईज, तिथे मग संस्कृतची जागा आहे. लोणंदला संस्कृतची जागा आहे. अशा मोठ्या शाखेमध्ये, मोठ्या गाव ठिकाणी रयतच्या संस्कृतला जागा आहेत. नेमक्या कुठे आहेत ते मला सांगता येणार नाही. हां, अजून काही प्रश्न असतील तर विचारा. हां, तर पहिल्यांदा तुमच्या इकडे बघा, तुम्ही कसं आहे, तुम्हाला नोकरी पाहिजे. तसंच मी पण होतो 2017 साली, मलाही नोकरी पाहिजे होती. मग त्यावेळेस मी काय म्हणायचो, मला कुठेही नोकरी द्या महाराष्ट्रात, मी करायला तयार आहे. आता तुमची पण टेंडन्सी तीच आहे, परंतु लक्षात घ्या, तुमच्या घरापासून झेडपीजवळ असेल, संस्थाजवळ असेल, मनपाजवळ असेल, नगरपालिकाजवळ असेल, तर जवळच्या ठिकाणाला प्रेफरन्स द्या. पहिल्यांदा वाटतं आपल्याला नोकरी पाहिजे, पण नंतर वाटतं आपल्या घराच्या नोकरीजवळ पाहिजे. लक्षात ठेवा, पैशापेक्षा घराच्या जवळ राहणं हे कधी चांगलं, घराजवळ सुख जास्त असतं. ठीक आहे. हां, अजून काय प्रश्न आहे का? हां, रयत शिक्षण संस्थेमध्ये येताना जादा काम करण्याची तयारी ठेवावी. जादा काम करण्याची तयारी ठेवावी म्हणजे रयत शिक्षण संस्थेमध्ये रयत गुरुकुल प्रकल्प राबवला जातो. जो प्रकल्प म्हणजे रयत शिक्षण संस्थेच्या शाळा आहेत त्या 11 ते 5 या वेळात भरतात. तर रयत गुरुकुल प्रकल्पामध्ये 9 ते 11 या वेळामध्ये घडे 2 तासिका जादा तास असतात. तुम्हाला आठवड्यातून 2 ते 3 दिवस जादा तासासाठी यावं लागतं, त्याचं कोणतंही मानधन मिळत नाही. म्हणजे रयतमध्ये येतात तर तुम्हाला काम करायची तयारी असेल तर रयतमध्ये अवश्य या, स्वागत आहे तुमचं. रयतमध्ये भरती मेरिटनुसार होते, एकही रुपया द्यावा लागत नाही. ओके, कोल्हापूरजवळ भरपूर स्कूल आहेत. ओके, प्रिफरन्स लॉक चालू कधी होणार? तांत्रिक अडचण असेल, चालू होत असेल तर होईल चालू, नाहीतर प्रिफरन्स लॉक करण्यासाठी वेळ वाढून मिळेल. ओके, अजून काही प्रश्न असेल तर विचारा. आपला जो विषय आहे तो क्लिअर झालेला आहे. आपला जो यूट्यूब लाईव्हचा विषय होता तो मी क्लिअर केलेला आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, त्याचे लगेच उत्तर दिले जाईल. कोणी मला फोन करू नका. ठीक आहे, आपण थांबूयात मग. काही प्रश्न असतील तर विचारा. धन्यवाद विद्यार्थी मित्र, धन्यवाद शिक्षक मित्रांनो. विद्यार्थी मित्र म्हणायची सवय लागलेली आहे मला. तर धन्यवाद, आपण थांबूया. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. उद्या अजून एखादा लाईव्ह घेऊया.